अयोध्येत होत असलेल्या श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राण प्रतिष्ठापना निमित्ताने कुपवाड इथं रक्तदान शिबिर पार पडले. खारेमळा येथील अष्टविनायक फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर झाले. या शिबिरात अनेक तरुण कार्यकर्त्यांबरोबरच महिलांनीही रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडविले. जीवनधारा ब्लड बँकेने रक्ताचे संकलन केले. यावेळी श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करून रक्तदानाच्या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. या कार्यक्रमाचे संयोजन महेश निर्मळे, दीपक चिंचवाडे, कृष्णा कोकरे, गोमटेश पाटील, सुशांत मगदूम, आशिष करंदीकर, रोहित काटे, शुभम येलगुल, अभिषेक पाटील, सुधीर पाटील, सौरव निर्मळे, पराग गड्डेनावर, निलेश खोत, महेश पाडळे, प्रमोद गुरव, विनायक पाटील यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदान करणाऱ्या तरुणांना भेटवस्तू आणि प्रमाणपत्रही देण्यात आले.